नवग्रह स्तोत्रामध्ये क्रमशः जो तिसरा श्लोक येतो तो आठवा. त्यामध्ये म्हटलं गेलं, धरणी गर्भसंभूत विद्युत कांती समप्रभ कुमारम शक्तिहस्तंच मंगलम प्रणमाम्यहम असं आपण म्हणतो. तर धरणी गर्भसंभूत याचा अर्थ काय होतो की जो स्वतः धरणीच्या गर्भातून प्रकटला आहे, म्हणजेच जो भूमीचा मुलगा आहे असं म्हटलं जातं मंगळ ग्रहाला. आणि आपल्याला माहिती असेल, ज्या ठिकाणी महादेवांच्या घामापासून, भूमिमातेपासून मंगळ ग्रहाची उत्पत्ती झाली ते स्थान सुद्धा उज्जैनमध्येच आहे. म्हणून अनेक सेवेकरांच्या आग्रहास्तव एक विशेष अनुष्ठान आपण श्री क्षेत्र उज्जैन येथे ठेवत आहोत. मंगळ ग्रहाच्या पीडा काय असतात, त्यांच्या प्रतिकूलतेमुळे काय होऊ शकतं याबद्दल जर सांगायला गेलो तर आपल्या जन्मकुंडलीमध्ये एकूण 12 स्थानं असतात. त्यातलं पहिलं, चौथं, सातवं, आठवं आणि 12वं स्थान मंगळाच्या अस्तित्वाने वा मंगळासोबत अशुभ ग्रहांची युती किंवा अशुभ ग्रहांच्या दृष्टीने दूषित झालेला मंगळ जर असेल तर त्या व्यक्तीच्या विवाहामध्ये विलंब होतो. दुसरं, विवाह जर झालाच तर पराकोटीच्या कटकटी होतात, इतपत की क्षुल्लक कारणांमुळे त्यांचं नातं कोर्टापर्यंत जातं की आता वर्ष झालं नाही विवाहाला आणि एकीकडे डायव्होर्सची केस पडली, इथपर्यंत तीव्र जातं. आणखी जर काही सांगायला गेलो तर आपल्या रक्तामध्ये हिमोग्लोबिनची सारखी कमतरता होणे, हाडांमध्ये ठिसूळता असणे, हा काही कालावधी गेल्यानंतर हाडं ठिसूळ होतात वयोमर्यादाने, ती गोष्ट निराळी, परंतु धडधाकट व्यक्ती आहे, तरुण मांडा आहे, तरी सुद्धा त्याची हाडं ही प्रमाणापेक्षा जास्त दुखतात वा ठिसूळ आहे, हा मंगळाच्या दूषित असणारा योगाचा परिणाम म्हटला जातो. आणखी आपली गोष्ट ही शास्त्रोचित आहे, धर्मोचित आहे, तरी ती ठामपणे मांडण्याची एक अनामिक भीती व्यक्तीला असणं हे सुद्धा मंगळाच्या दूषिततेचं लक्षण आहे. वाहनावरनं सारखी सारखी ऍक्सिडेंट होणं, वाहन सौख्य न मिळणं किंवा आपली कुठलीही भूमी, जागा किंवा घर, प्लॉट हा कुठल्याही वादात असणं, त्याचे प्रश्न निकाली न लागणं ही सुद्धा मंगळाच्या आधिपत्याखाली येणारी गोष्ट आहे. आणखी मंगळांमध्ये बघितलं तर सतत अग्रेसिव्ह असणारा व्यक्ती की जो कुठल्याही प्रमाणामध्ये कुठल्याही गोष्टीच्या कुठल्याही थराला जाऊ शकतो राग आल्यानंतर, त्या रागावर त्याचं नियंत्रण नसतं, ही सुद्धा मंगळाच्या दूषिततेकडे जातं.
म्हणून या संपूर्ण गोष्टींवरून नियंत्रण आणण्यासाठी, त्या गोष्टी शमण्यासाठी एक मंगळ ग्रहाचं अनुष्ठान आपण करत आहोत की जे केलं असता शास्त्रोचित आपल्याला आतापर्यंत सांगितलेल्या सर्व बाधांमधून बऱ्याच प्रमाणामध्ये सुटका मिळण्याचे मार्ग मोकळे होतात. मग ते होणार आहेत 4 जानेवारी 2026 रविवारी दुपारी 4 ते 6:30 या कालावधीमध्ये उज्जैनला. मग त्या ठिकाणी येताना आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी खालच्या क्रमांकावर आपल्याला नाव नोंदणी प्रथम करावी लागेल. सोबत मंगळाचं अनुष्ठान आपण करत आहोत तर मंगळ हा लाल रंगाचं प्रतीक आहे, म्हणून शक्यतो जे या अनुष्ठानाला बसतील त्यांनी लाल रंगाचे वस्त्र परिधान करावेत. येताना आसन, नित्यसेवा ग्रंथ, जपमाळ, गंध, अक्षता, हळदी, कुंकू, लाल रंगाची फुलं, बेलपत्र, लाल रंगाची एखादी मिठाई सोबत नैवेद्यासाठी एवढं साहित्य सोबत आणावं. बाकी तिथे कशा पद्धतीची मंत्र जप आणि उपासना यज्ञ यागादी होईल ते आपल्याला तिथे आल्यानंतर सविधी संकल्पासह करवण्यात येईल. म्हणून अशा पद्धतीने आपण तिथपत येऊ शकतो. कारण इतर ठिकाणी केलेले अनुष्ठान आणि जन्मभूमीवर केलेले अनुष्ठान हे अनेक प्रकारे फलद्रुप होऊ शकतात, म्हणून आपण आवर्जून यामध्ये सहभागी होऊ शकतात. कारण कुठली मात्रा कशी आपल्या पचनी पडेल हे सांगता येत नाही. कुठलं अनुष्ठान आपल्या कुठल्या प्रकारच्या समस्येवर नियंत्रण आणून जाईल हे सांगता येत नाही. म्हणून ज्यांना कोणाला मागील सांगितल्याप्रमाणे कुठल्याही बाजू दुखरे असतील, संकटग्रस्त असतील, अनेक प्रकारच्या बाधा, पीडा, रोग यांचं शमन होत नसेल त्यांनी आवर्जून यामध्ये सहभागी घ्यावा. मंगळ उपासनेची फलश्रुती जी वैयक्तिक स्तरावरची आहे ती तर आपण सर्वांनी ऐकली, परंतु आपण ज्या देशात जन्माला येतो, ज्या देशाचं अन्न खातो, त्या देशाच्यासाठी सुद्धा काही करणं हे एक त्या देशाचे नागरिक म्हणून आपल्या सर्वांचं कर्तव्य येतं. भविष्यामध्ये महायुद्धाचं सावट हे संपूर्ण देशावर आहे. देशाच्या सीमावर्ती प्रदेशांमध्ये अनेक प्रकारचे शीतयुद्ध सुरू आहेत, हालचाली सुरू आहेत, जणू काही शस्त्रसाठा जमवतायत की काय युद्धाच्या तयारीसाठी. म्हणून जर संभावित युद्ध छेडलंच गेलं तर आपल्या संपूर्ण भारतीय सेनेचं मनोबल वाढावं, भारतीय सेनेच्या प्राणाची रक्षा व्हावी आणि विजयश्रीने भारताच्या गळ्यामध्ये माळ घालावी, यासाठी या मंगळ ग्रहाच्या अनुष्ठानामध्ये आपण संकल्प करणार आहोत की युद्ध जर निश्चित झालं तर भारताचा सर्वतोपरी विजय व्हावा, अनेक देशांचं सहकार्य हे भारताला लाभावं आणि कुठल्याही प्रकारची जन, धन आणि मनहानी भारताची होऊ नये, कुठल्याही प्रकारचे उपद्व्याप आपल्या भारतावर होऊ नये, या उद्देशाने आपण एक भारत मातेच्या संरक्षणाची सेवा सुद्धा या मंगळाच्या उपासनेमध्ये करू शकतो. ग्रहमालिकेमध्ये मंगळाला सेनापती असं म्हटलेलं आहे. म्हणून जर युद्धाचा प्रसंग आला तर सर्वस्वी जबाबदारी राजाच्या आज्ञेने जी येते ती सेनापतीवर येत असते. म्हणूनच ग्रहांचे सेनापती हे मंगळ असल्या कारणाने युद्धाचे खाच खळगे, डावपेच, युद्धाचा शस्त्रसाठा किंवा कुठल्या वेळेस कुठलं शस्त्र चालवावं, कुठल्या वेळेस कशा पद्धतीची युद्धनीती आचरावी हे सर्वस्वी सेनापतीच्या बुद्धिमत्तेवर अवलंबून असतं. आणि तीच निडरता सनातन भारतीयांमध्ये यावी. सोबतच युद्धक्षेत्रात जे कोणीही आपले सैन्य वर्ग आहेत त्या प्रत्येक सैनिकाला प्राप्त व्हावी यासाठीच हे मंगळाचं अनुष्ठान आपण महाकालेश्वरांच्या साक्षीने भगवती गडकालिका मातेच्या सन्निध आपण ही पूर्ण करत आहोत. म्हणून याचं एक अनन्य साधारण महत्व आहे. स्वकल्याण तर होईलच, पण देशकल्याण आपल्याकडनं साधलं जाणार आहे. म्हणून मंगळाचं अनुष्ठान उज्जैन नगरीमध्ये म्हणजेच मंगळाच्या जन्मभूमीमध्ये करण्याचं भाग्य आपल्या सर्वांना मिळत आहे. म्हणून सर्वजण त्यासाठी सुद्धा एकत्रित येऊया. 4 जानेवारी 2026 रविवारी दुपारी 4 ते 6:30 या कालावधीमध्ये. पुन्हा एकदा सांगतो, प्रवेश हे कमी असल्या कारणाने आपला प्रवेश प्रथमतः या क्रमांकांवर कॉल करून निश्चित करा, म्हणजे ऐन वेळेस आपली कुठलीही गैरसोय होणार नाही, आपल्याला व्यवस्थितरित्या त्या अनुष्ठानामध्ये सहभागी होता येईल.